या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. इंद्रायणी नदीच्या डोहात बुडून तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पोहण्यासाठी तरुण डोहात गेले असता मित्राला बुडताना पाहून त्याचा जीव मित्रांनी वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली, मात्र यामध्ये तिघांचा बुडून मृत्यू झाला. तर जो तरुण बुडत होता त्याचे मात्र सुदैवानं प्राण वाचलेले आहेत. देहू रोडच्या इंद्रायणी नदीच्या बोडकेवाडी बंधाऱ्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. गौतम कांबळे, राज अगमे आणि आकाश बोर्डे अशी मृत तरुणांची नावं आहेत. धुळवडीच्या दिवशी सहा तरुण पोहण्यासाठी इथे गेले असता ही घटना घडलेली आहे. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं ही घटना घडली. घटनास्थळी वन्यजीव रक्षक मावळ तसंच देहू रोड पोलीस पथकानं तात्काळ जाऊन या तरुणांचे मृतदेह बाहेर काढले. या प्रकरणामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याकडे निघालेल्या भरधाव कंटेनरनं पुलावरूनच खाली कोसळून इतर वाहनांना सुद्धा धडक दिलेली आहे. यामध्ये कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. भिगवण येथील मदनवाडी चौकात हा अपघात झाला. श्रवणकुमार यादव असं मृत वाहन चालकाचं नाव आहे. चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला आणि हा अपघात झाला. या प्रकरणाचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. अवैध दारूधंद्यांवर पोलीस प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येते. ही कारवाई झाल्यानंतर आता हस्तगत करण्यात आलेला मुद्देमाल नष्ट करण्याचं काम सुरू करण्यात आलं असून निफाड तालुक्यातील ओझर पोलीस स्थानकाअंतर्गत लाखो रुपयांची पकडलेली अवैधरित्या देशी आणि विदेशी दारू नष्ट करण्यात आली आहे. सुमारे चौदा लाखांची ही बनावट दारू विक्रीसाठी जात असताना कारवाई करून पकडण्यात आली होती आणि हा साठा तसाच पडून होता. शेवटी पोलीस अधीक्षक अद्वैत शिंदे यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन पंचनामा करून हा मुद्देमाल नष्ट करण्याचं काम सुरू केलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कोल्हापुरात उड्डाणपूल जवळ एक भीषण अपघात झालेला. एका कारनं भरधाव वेगाने येऊन तब्बल नऊ वाहनांना धडक दिली. यामध्ये धीरज पाटील या वाहन चालकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून रस्त्याच्या कडेला उभी असलेली जी वाहनं आहेत त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेला आहे. अतिशय भीषण असा हा अपघात होता.
शुक्रवारी धुळवड साजरी करून घरी परतत असताना मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील भारळ गावाजवळ एक अपघात झालेला आहे. यावर दुचाकीवरून जात असताना ढेकळ इथे दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि ब्रिजवरील लोखंडी कठड्याला गाडी धडकली आणि अपघात झाला. मनोज जोगारी आणि प्रल्हाद माळी असं मृत पावलेल्या मामाभाच्यांचं नाव आहे. या अपघातामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.